नमस्कार मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या पुढील भागात आपल्याला पाहायला मिळणार आहे. काव्या रागाने विचारते, कुणी आणली ही फ्रेम? तेव्हा पार्थचे वडील म्हणतात की मीच घेऊन आलो होतो ती फ्रेम. तर मानिनी म्हणते, मीच त्यांना फ्रेम ही आणायला सांगितली होती. तेव्हा काव्या रडत रडत म्हणते मानिनीला, मानिनी काकू तुम्ही समजूतदार आहात ना, मग का नाही सांगत स्वतःला आणि घरच्यांशी? मग नंदिनी काव्याचं असं उलट बोलणं ऐकून चिडते काव्यावर आणि म्हणते, काव्या हे काय चाललंय? हे सासूबाई आहेत ना आपल्या, आपण एखाद्याशी सहमत नाही म्हणून त्यांचा अपमान करायचा हे चुकीचं आहे. मी तुझी मोठी बहीण आहे, तू जिथे चुकशील ना तिथे मी तुला तुझी चूक दाखवून देईन नक्कीच, असं म्हणून नंदिनी खूप चिडते काव्यावर. तर मित्रांनो, पुढील भागात काव्या नंदिनीचं ऐकून शांत बसेल का उलटच उत्तर बोलेल? असेच अपडेट बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.